नमस्कार सर्व शेतकऱ्यांना. महाडीबीटी पोर्टलवर कृषी यांत्रिकरणाचे अवजारासाठी जे तुम्ही जर अप्लाय केला असेल, मागेही कधी केला असेल एक दोन वर्षापूर्वी किंवा आताही जर केला असेल तर त्याची एस एम एस पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर मेसेज आला असेल तर कृषी यांत्रिकरणासाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तुमचं जर यादीमध्ये नाव लागलं असेल, तुम्हाला जर मेसेज आला असेल तर तुम्हाला दहा दिवसाच्या आत तुमचे डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत. तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते सबमिट करायचे आहेत ते डिस्क्रिप्शन मध्ये त्याची माहिती दिलेली आहे, तिथं जाऊन वाचा. तुम्ही हे डॉक्युमेंट तुम्हाला सबमिट करायचे आहेत. तुमचं बँक पासबुक असेल, तुमचं जे दर असेल, जे चलन पावती आहे, तुमचं वस्तू तुम्हाला किती मध्ये खरेदी करायची त्याची पावती असेल, जे डॉक्युमेंट आहे ते आपण खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत, ते वाचून ते अपलोड करायचे आहे. जर तुमचेही कृषी यांत्रिकरणामध्ये जर नाव दिलं असेल तर त्याची सगळ्यांची मेसेज येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मागे पण भरपूर सारे महाडीबीटी पोर्टलवर जेवढ्यांनी कृषी यांत्रिकरणाचा फॉर्म भरला होता तर त्यांचे सध्या document upload करणं सुरू आहे. जर तुम्हालाही मेसेज आला असेल आणि तुम्हाला जर ते कृषी यांत्रिकरणामध्ये अवजार हवा असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमचं डॉक्युमेंट आहे ते सबमिट करायचे आहेत. तर कृषी यांत्रिकरणाची जे वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर तुम्हाला farmer I D farmer I D टाकून त्यावर तुम्हाला ओटीपी येतो आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट सबमिट करण्यासाठी ऑप्शन येतो. तर ज्याही लोकांनी फार्मर आयडी जर काढला नसेल तर त्याही लोकांनी लवकरात लवकर तुमचा फार्मर आयडी काढून घ्या, कारण महाडीबीटी पोर्टलवर फार्मर आयडी शिवाय लॉग इन होत नाही. तुमचं जर कडे फार्मर आयडी असेल तरच तुम्हाला महाडीबीटी पोर्टल वर तुमचे document upload करता येणार आहे. तर तुमचा फार्मर आयडी टाकून तुमच्या मोबाईलवर एक ओटीपी येईल आणि त्या ओटीपी द्वारे तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे. तर तुम्हाला डॉक्युमेंट संदर्भात किंवा महाडीबीटी पोर्टल संदर्भात काही अडचणी असेल तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.